नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. राज्यातील विधानसभा निवडणूक निकालावरून ईव्हीएमवर संशय नाही, मात्र काँग्रेस आणि शिंदेंच्या शिवसेनेतील मतांची आकडेवारी पाहिल्यास निकाल संशयास्पद, खासदार शरद पवार. थंडी पळाली, पारा वाढला, ढगाळ हवामानासह Kolhapur आत पावसाची हजेरी. रब्बी पिकांना पाऊस पोषक असला तरी ऐन हिवाळ्यात पर्जन्य सरी कोसळत असल्यानं नागरिक वैतागले. गार्डन्स क्लबच्या चोपन्नाव्या पुष्प प्रदर्शनाला महावीर उद्यानात प्रारंभ. शोभायात्रा, धनगरी नृत्य, भारूड यासह विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांची रेलचेल. राजाराम रायफल परिसरात फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याकडील रोख रक्कम लुटणाऱ्या पाच जणांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून चोवीस तासात गुन्ह्याचा छडा. आणि रंगीबेरंगी आणि लहान मोठ्या आकाराच्या पतंगांनी व्यापलं गांधी मैदानाचं आकाश. शेकडो मुलांच्या सहभागातून Kolhapur आत रंगला पतंग महोत्सव.